प्रहार जनशक्ती संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी आज परभणी तालुक्यातील माळसोन्ना येथे आत्महत्याग्रस्त कुटुंबायांची भेट घेतली. मागील काही दिवसापूर्वी कर्जबाजारीमुळे चौतीस वर्षीय युवकाने विष प्राशन करून आत्महत्या केली होती. त्यानंतर त्यांच्या पत्नीने देखील आत्महत्या केली. त्या कुटुंबियांची आज बच्चू कडू यांनी भेट घेऊन सांत्वन केले, तर अन्य एका आत्महत्याग्रस्त कुटुंबियांची देखील त्यांनी चर्चा केली. यावेळी त्यांच्यासोबत परभणी जिल्ह्यातील प्रहार जनशक्तीचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. उद्या शासनाचा निषेध म्हणून बच्चू कडू हे गावामध्ये रक्तदान करणार आहेत.
काय हे आत्महत्या ज्यांचं नाव?
हॅलो.
भाऊ शिवलिंग बोलतोय, बच्चूभाऊ
सचिन
हो, तुमचा आवाज थोडं ब्रेक होत
बोलणार आहेत.
आत्महत्या केल्यास भागवत जाधव.
होता.
हा, नाही नाही, मी रेंज नव्हता,
नाही, सचिन.
हां, सचिन जाधव.
बच्चूभाऊ बोलणार आहेत आपल्या.
बोला ना, बोला ना.
बच्चू कडू बोलतो. इथं दोनही नवरा बायकोंनी आत्महत्या केल्या.
सचिन बाळासाहेब जाधव.
हो साहेब, माळसोन्याला.
तुमचा तलाठी आला नाही, तहसीलदार आला नाही. एस डी एम काय करा, त्याला थोडं अक्कल वाटा, चांगलं सांगा त्याला.
हो साहेब, माझी सकाळी चर्चा झाली. तर त्यांची जी दोन्ही मुलं आहेत ना, आपण त्यांना बाल संगोपन योजना आहे महिला बाल विकास विभागाची, त्याचा एक लाभ देऊ साहेब. आणि दोन्ही यांना आपण शेतकरी आत्महत्येमध्ये बसू आणि त्यांचे जे काही आजोबा आहेत म्हणजे त्या मुलांचे, त्यांना आपण श्रावण बाळमध्ये आपण बसू आणि अजून काही मदत आउट ऑफ the way जाऊन जर करता आली तर मी शंभर टक्के करतो साहेब.
हं. मग ते राष्ट्रीय अर्थसहाय्य योजना आहे, राष्ट्रीय अर्थसहाय्य योजना ते पण करा आणि काही तुम्ही व- जमा करा, काही मी करतो.
हो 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 साहेब. आम्ही आम्ही काउंटरी करतो साहेब, मी एन जी ओ वगैरे बघतो.
आणि ते तहसीलदाराला पाठवा उद्या.
माझी सकाळी येस येस, नक्की साहेब, मी पर्सनली लक्ष देतो आणि त्या
हं. तो आला नाही, त्याचंच नवल वाटते आतापर्यंत.
माहीत नाही, थोडासा बदमाशीच आहे भाऊ.
हो.
त्याला सरळ करा तुमच्या तहसीलदाराला.
येस येस साहेब, काय अडचण नाही, मी पर्सनली लक्ष देऊन मदत करतो, काय अडचण नाही.
ठीक ठीक आहे.
हो साहेब, हो हो.
प्रतिनिधी मुंजा लाडसह मी Aboli Joshi, D L P news, Daithana.